नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू, अकोट आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत जास्तीत जास्त दर आहे आठ हजार रुपये, कमीत कमी दर आहे सात हजार नऊशे, सरासरी दर आहे सात हजार नऊशे पन्नास. पावसात भिजलेल्या कापसाला सहा हजार सातशे ते सात हजार सहाशे रुपयापर्यंतचा भाव मानवतमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू. जास्तीत जास्त दर आहे आठ हजार एकशे वीस, सरासरी दर आहे आठ हजार पंधरा, कमीत कमी दर आहे सात हजार नऊशे पंच्याहत्तर. पावसात भिजलेल्या कापसाला सात हजार सहाशे ते सात हजार आठशे पन्नास रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला. आपल्याकडे पहिली पावती आहे, त्यामध्ये आठ हजार एकशे नव्वद रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव अकोटमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज अकोट येथे जास्तीत जास्त दर आहे आठ हजार दोनशे चाळीस, तर कमीत कमी दर आहे सात हजार पाचशे रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे तीन हजार तीन हजार क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार शंभर, कमीत कमी दर आहे सात हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे देऊळगाव राजाची पावती आहे, त्यामध्ये आठ हजार शंभर रुपयांचा सर्वोच्च भाव देऊळगाव राजा येथे कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक आहे तीनशे एकावन्न क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे साठ, कमीत कमी दर आहे सात हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.